हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवेत. इथे मी तुम्हाला दाखवते आहे बघा, मोठ्या समया, मोठं निरंजन, छोटं निरंजन, आरत्या, दिवे वगैरे सर्व बघा किती तेलकट चिकट झालेलं आहे. हे होतंच बरं का, प्रत्येकाच्या देवघरात हे असतातच समया, दिवे, आरत्या वगैरे. मग ते चिवट चिकट झालेले आहेत, मग ते कसं काय स्वच्छ करायचं, कसं काढायचे त्याच्यातले काळे जे चिकटपणा बसलेला आहे प्रत्येकाच्या खाच्याखोच्यामध्ये, जे कोरीव काम आहे, रेखीव काम आहे त्याच्यामध्ये जाऊन बसतो ते तेलकट, मग त्याच्यात काळे काळे होतं तिथे नाही का, असं चिकट चिकट काळं ते निघत नाही. मग ते कसं स्वच्छ करायचं, तर त्यासाठी माझ्याकडे एक ट्रिक्स आहे. एक ट्रिक्स म्हणण्यापेक्षा दोन आहेत, तुम्हाला कोणती आवडेल ते तुम्ही यूज करू शकतात. बघा ही सर्वसाधारण आहे, पुढची आहे ते वेगळी आहे थोडी, ही आहे थोडं वेगळं आहे. म्हणजे दोन तुम्हाला पद्धती शेअर केलेल्या आहेत इथे. तुम्ही कोणत्याही एका पद्धतीचा वापर करून तुम्ही नाही का तुमच्या देवघरातल्या आरत्या, निरंजन, वात, समया, दिवे वगैरे स्वच्छ करू शकतात. एकदम झटकपट होतात आणि बरं का स्वच्छ होतात, सोन्यासारखे एकदम चमकू लागतात. थोडंसं काय करायचं, त्याच्यातलं का जे आहे ना त्याच्या कुकरमध्ये पाणी घ्यायचं, जेवढे आपले भांडे मावतील तेवढं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये लिंबू टाकायचा आणि तो डिशवॉश लिक्विड असेल ते टाकायचं. डिशवॉश लिक्विड नसेल तर नाही का तुम्ही हे पण टाकू शकतात, निरमा वगैरे. माझ्याकडे इथं डिशवॉश लिक्विड होतं, मग तेच टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मग ते कुकरला लावून घेणार आहे. त्याच्यात चांगल्या दोन शिट्ट्या काढणार आहे. इथे माझ्याकडे एक लिंबू होता, तो मी चिरून टाकलेला आहे त्याच्यात. तुमच्याकडे 1, 2, 3 असले तरी तुम्ही टाकू शकतात. जेवढं आपण लिंबाचा जास्त वापर करू तेवढं ते छान क्लीन होतं बरं का, आंबटपणामुळे. इथे बघा मी सगळ्या समया वगैरे सर्व त्यात मिक्स बुडवून घेत आहे. कुकरमध्ये बुडवून व्यवस्थित घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं पाणी कमी पडलेलं आहे तर वरून तुम्ही पाणी टाकून ते व्यवस्थित असं डीप करून घ्यायचं आहे. इथं माझं बरोबर बुडलेलं आहे, त्याच्यामुळे मी वरून पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला वाटलं ना की वरून पाणी जे कमी पडलेलं आहे आपण घेतलेलं पाणी, तर ते पूर्ण थोडंसं अजून वरून घेऊ शकतात. आणि थोडंसं डिशवॉश लिक्विड आणि थोडंसं एखादा लिंबू, अर्धा लिंबू वाढवू शकतात तुम्ही. याच्यामुळे काय होतं की जे चिकटपणा चिवटपणा आहे ना त्या आरत्यांना, समयांना, निरंजनांना, ते काय होतं माहिती आहे का, वाफ शिट्ट्या घेऊन देऊन घेतल्यामुळे एक दोन ते फुगून नाही का असं ते मस्त जागेवर बसतं आणि ते कशाने का दुसऱ्या असं टोकदार वस्तूने काढायची गरज पडत नाही. एवढं छान पद्धतीने ते निघतं बरं का.
इथं मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे त्या वस्तू बरोबर व्यवस्थित अशा पाण्यात डीप करून, आणि आता त्याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. 2 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कुकरमध्ये कसं ते असं रंग बदललेला आहे पाण्याचा. आपण सर्वसाधारण पाणी वापरल्यावर रंग कसा होता पाण्याचा, आणि ते तेलकटपणा, चिकटपणा, चिवटपणा ते पाण्यामध्ये मिक्स करून गरमीने बघा कसा रंग झालेला आहे. मी तुम्हाला पुढे दाखवते. एकदम मस्त क्लीन होतात बरं का. जेव्हापासून मी या ट्रिक्स वापरायला लागले तेव्हापासून मला दिवे, निरंजन, समया वगैरे असं म्हणजे घासायचं जास्त टेन्शन येतच नाही. मी 15 दिवसाला, महिन्याला एकदा करतच असते हे. याच्यामुळे काय होतं की आपले दिवे वगैरे नाही का काळे होत नाहीत, असं म्हणजे चिकट चिवट होत नाहीत. अगर झाल्यासच नाही का ते क्लीन, इझिली क्लीन होतं. हात आपले काळे होत नाहीत, स्मूथ हात होतात. बघा तुम्ही बघू शकतातच किती कसं झालेलं आहे ते. फक्त थोडंसं असा हात घासला की मग त्याने स्वच्छ होऊन जातं. इथं मी तुम्हाला दुसरी पद्धत पण दाखवलेली आहे लगेचच. तुम्हाला जी पद्धत आवडेल ती यूज करू शकतात. मला ही दुसरी पद्धत बेटर वाटते, जास्त इझी वाटते जास्त, म्हणजे त्याच्यापेक्षा पण ही खूपच फास्ट काम करते. त्याच्यामुळं मग ही पद्धत मी जास्त अवलंबते. त्या पद्धतीचा एवढा वापर करत नाही मी, पण या पद्धतीचा खूप छान असा उपयोग होतो, म्हणजे जास्त त्याच्यापेक्षा प्रभावशाली आहे. त्यामुळे ह्याच पद्धतीचा मी वापर करून व्यवस्थित असं क्लीन करते. इथे बघा स्वामी मध्ये मध्ये येत होता, त्याला मी साईडला केलं थोडंसं, म्हणलं थोडंसं मला काम करू दे. इथे बघा मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आता मी पाणी घेणार आहे. जेवढे आपले समया, निरंजन, वात, दिवे वगैरे आहेत तेवढं ते बुडतील योग्य प्रमाणात तेवढं मी पाणी घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी मिक्स करणार आहे आपला खायचं मीठ. मीठ प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतं इझिली. मग खायचं मीठ वापरायचं. लिंबू पण सगळ्यांच्या घरामध्ये असतं, लिंबाचा पण इथे तुम्ही वापर करू शकतात. मी इथे 2 लिंबू घेतलेले आहेत. माझ्याकडे लिंबू होते घरात भरपूर आणि खराब होत होते म्हणून मी तिथे 2 लिंबांचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्याबरोबर मी लगेचच इथं टाकलेला आहे खायचा सोडा, थोडासा 1 चमचाभर खायचा सोडा टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की जे चिकटपणा चिवटपणा बसलेला आहे आपल्या दिव्याला, निरंजनाला, तो जागच्या जागी फुगतो. इथे त्याच्यात टाकलेला आहे मी 1 चमचा छोटा हळद आणि आता टाकणार आहे मी लिंबू. माझ्याकडे 2-3 लिंबू होते, त्यातले मी 2 लिंबू टाकलेले आहे कट करून. आणि त्याला चांगलं असं ह्या निरंजनांना निरंजन समयांना चांगलं वाफवून घेणार आहे 2 शिट्ट्या.
याच्यामध्ये ॲडिशनल दोन गोष्टी ॲड केलेल्या आहेत बरं का. मीठ तर त्याच्यामध्ये पण होतं पहिल्या पद्धतीत, पण इथे हळद, खायचा सोडा टाकलेला आहे. इथे माझ्याकडे डिशवॉश लिक्विड नव्हतं, त्याच्यामुळे मग मी इथे नाही का निरमा वापरणार आहे. माझ्याकडे सर्फ एक्सेल होतं, ते थोडंसं निरमा पावडर टाकणार आहे, जेणेकरून चिकटपणा राहणार नाही, त्याच्यामुळे मग निरमा वापरत आहे इथे मी. तुम्ही डिशवॉश लिक्विड टाकू शकतात किंवा ते नसेल तर हे निरमा पण यूज करू शकतात. माझ्याकडे डिशवॉश लिक्विड संपलेला आहे, मग मी भांड्याचं साबण यूज करते. मग साबण कसं काय वापरणार, त्याच्यासाठी मग मी नाही का इथे एक सर्फ एक्सेलचा निरमा वापरलेला आहे आणि दोन लिंब कट करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आता इथे मी टाकत आहे आतमधला थोडासा आणून निरमा. त्याच्यामध्ये मी निरमा टाकून सगळी भांडी व्यवस्थित बुडून घेणार आहे. आपले देवाची समया, निरंजना, दिवे वगैरे, छोटे दिवे, मोठे दिवे, परत आपण जे पितळेचे, तांब्याचे नाही पितळेचे जे लोटे वगैरे असतात ना, ते खराब झालेले भरपूर दिवसापासून, मग ते लोटे वगैरे, छोटा लोटा मोठा लोटा टाकणार आहे त्याच्यामध्ये, व्यवस्थित असं डीप करून घेणार आहे. मग इथे मला नाही का भांडे टाकल्यानंतर थोडंसं पाणी कमी वाटलं, मग ते थोडंसं अजून वरून ॲड केलेलं आहे मी पाणी, कारण की ह्याच्यामध्ये निरमा वगैरे भरपूर होता, त्याच्यामुळे मग थोडंसं परत ॲड केलेलं आहे वरून. हे पाहू शकतात की ते चिवट चिकट झालेले आहेत भांडे, ते सर्व टाकत आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित असं, म्हणजे व्यवस्थित जागा करून घेते. जी मोठे भांडे आहेत ते वरून टाकणार होते, म्हणून छोटी छोटी भांडी टाकून दिली आधी, त्यात व्यवस्थित बसतील बुडतील या प्रमाणात. पण मोठे भांडे टाकल्यानंतर ते व्यवस्थित बुडले नाहीत, म्हणून त्याच्यात थोडंसं वरून पाणी ॲड केलेलं आहे. माणसाचं जीवन किती इझी पद्धतीने झालेलं आहे. पूर्वी किती घास घास घासावं लागायचं, पण आता ज्याप्रमाणे आपण टेक्निकचा वापर करतो त्या टेक्निकचा वापर करून नाही का आपण इझी वेमध्ये सर्व स्वच्छ करू शकतो. ना त्याला मेहनत जास्त लागते ना काही जास्त लागतं. हे सर्व साहित्य प्रत्येकाच्या घरात अवेलेबलच असतं सर्व साधारणपणे. गरीब असो, श्रीमंत असो, मोठे असो, ह्या साहित्य सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतं. मग या साहित्याचा वापर करून कोणीही स्वच्छ एकदम बिना मेहनतीचं स्वच्छ करू शकतो ह्या वस्तू सर्व. प्लीज व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता इथे मी तो शिट्ट्या देऊन घेणार आहे, नंतर तुम्हाला मी शेवटला दाखवते भांडे किती स्वच्छ क्लीन झालेले आहेत. अगदी सोन्यालाही लाजवेल असं एवढं स्वच्छ क्लीन झालेले आहेत, बघू शकतात तुम्ही. हे पहा किती स्वच्छ झालेले आहेत बघा, कुठेतरी काळं दिसतंय का तिथं. उद्या दीप अमावस्या आहे, दीप अमावस्येच्या सर्वांना शुभेच्छा.